दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत भीमा कोरेगावचा विजयस्तंभ ते पंढरपूर सव्वा दोनशे किलोमीटर असलेलं हे अंतर कापत तब्बल बारा दिवस ही पदयात्रा चालणार आहे. एक जानेवारी अठराशे अठराला जे तुंबळ युद्ध सुरू झालं, जगात जेवढी जेवढी जमिनीवरची हातापायची युद्ध झाली त्या सगळ्या युद्धामध्ये भीमा कोरेगावचं युद्ध प्रसिद्ध आहे. इंग्रजांनी जो प्रत्यक्ष त्या युद्धामध्ये सहभागी असलेला जॉन स्टॉटन, त्यांच्या प्रत्यक्ष लिखाणातने आम्ही जगावर राज्य केलंय, पण एवढी लढाई प्रत्यक्ष पाहण्यात आली नाही. हे खरंच या देशातले महार एवढे पराक्रमी आहे आणि जर ठरवलं तर सारं जग पादाक्रांत करू शकतील या निष्कर्षापर्यंत स्टॉटन पोहोचतोय. एकीकडे भीमा नदीच्या काठावर, पलीकडे बापू गोखलेंचं हे पेशव्यांचं सैन्य तीस हजार आणि इकडे पाचशे महार सैनिक त्या प्रत्यक्ष जागी. उरले काय दोनशे अडीचशे लोक बाकी इतर ठिकाणी होते, पण त्या स्पॉटवरती हे पाचशे महार सैनिक एकदा हे सैनिक लढाईत उतरले ना, खरं तर पेशव्यांचं पाणीपत भीमा कोरेगावलाच झालेलं. एवढे गरजले की हे बघा, तरी देखील शेवटच्या क्षणी लढाईत माणसंच मारली जातात. कमीत कमी प्राचीन काळात हे नागलोकांचं वैभव माणसा माणसात वैमनस्य निर्माण होऊ नये म्हणून सिद्धनाक महा नदीच्या तीरावर जातो, बापू गोखल्यांना गरजतो, बापू गोखले अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही घरात आमच्या पुऱ्या सगळ्या गळ्यातली गाडगी आणि कमरेला झाडू आता सोडायचा असा सोडणार ना, आम्ही ही लढाई मागं घेतो. शेवटी तीनदा हे वधून मग पेशवे मानले नाही आणि तुंबळ युद्ध सुरू झालं. युद्धात एक मोरक्या सैनिक अधिकारी घाबरल्यानंतर स्टॉटननी माणसं पाठवली बापू गोखलेंकडे, माणसं पाठवली की आम्ही समझोता करणार. जसं हे सिद्धनाकाला माहिती झालं, हो स्टॉटन साहेब असं काय करताय तुम्ही, आम्ही एवढेच काफी आहोत. या हा आवाजच ऐकला दोनशे सैनिकांची तुकडी एक, ते तुकडीच पळून गेली. अहो उरले अठ्ठावीस, एवढी दुमत चक्री मतले. त्यांची नावं एक दोन हजार सव्वीसला एक जानेवारीला जी ओरिजिनल सगळ्यांची नावं जी अजून हातात मिळालेली नव्हती, गेल्याच वर्षी वाचून दाखवणार होतो, यावर्षी ती वाचून सगळी नावं त्या ठिकाणी वाचून दाखवली जाणार आहे.
आणि एकूणच हा संपूर्ण भीमा कोरेगावचा इतिहास बाबासाहेबांनी या देशाला, संपूर्ण जगाला बदलण्यासाठी भीमा कोरेगाव बाबासाहेबांना आदर्श ठरलं. जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. बुद्धाच्या सद्धम्माने जग जोडलं जाऊ शकतं. म्हणून आपल्या अनुयायावर जबाबदारी हीच दिली की सारं जगच बुद्धमय धम्ममय करण्याची. जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची. ती प्रेरणाच बाबासाहेबांना ते प्रेरणास्थान ठरलं. आणि ते धर्मांतर पंढरपूरला करणार होते, त्यांनी ते ठिकाण निवडलं. हे भीमा कोरेगाव ते पंढरपूर ही पदयात्रा काढण्याचं मर्मत या देशाच्या इतिहासाची जाणकारी त्यांना मिळाली मिळायला हवी. खरंच तर सहाव्या संगायनानंतर तिथेच घोषणा केली म्यानमारमध्ये एकोणावीसशे चौपन्न ते छप्पन्न पर्यंत दोन वर्ष सातत्यानं संगायन चाललं. बाबासाहेबांनी तिथेच घोषणा केली, मी आता बुद्ध जयंतीच्या दिवशी जाणार आहे एकोणीसशे छप्पन्नला आणि पंढरपूरला धर्मांतर करणार आहे. सोलापूरला आला, सोलापूरच्या चावटी चावडीवर आले, पंढरपूरला आले, त्या चावडीवर आले, पण लय जड माथ्याचे लोक, समर्थन मिळालं नाही आणि तो सोहळा लांबत गेला. आणि पुढे नागपूरला ते मोठं ठिकाण निवडलं चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्नला नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर धर्मांतर. बाबासाहेबांचा हेतू हा होता, पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चौपन्नला बोलले होते, अर्थात मूर्तीची प्रतिष्ठापना करता करताना बोलले होते, पण ते सांस्कृतिक लढाई जी सांस्कृतिक आमची संस्कृती आमची संस्कृती नष्ट झाली, धम्म संस्कृती पराभूत झालो. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चौपन्नला बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना ते बोलले होते. ते doctor Babasaheb Ambed Ambedkar writing and speeches त्या ग्रंथामध्ये त्यांनी कोणते who was Vitthal, Vitthal कोण होते ते पंढरपूरला नाही, बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना देहू रोडला बोलले. पण दोन हजार लेण्या एकट्या महाराष्ट्रात, हे पूर्ण भारतात, त्यापैकी सतराच लेण्या एकट्या महाराष्ट्रात, शंभर टक्के महाराष्ट्रात. हा सगळा बुद्धिस्ट होता. हा सगळा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त समाज एकेकाळचे सगळेच बुद्ध नागवंशी लोक होतो आणि आम्ही हरवून बसलो आमचा इतिहास. या इतिहास जे विसरले त्या विसरलेल्या लोकांना इतिहास संपूर्ण जाणीव करून देण्यासाठी हा जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका असं बोलले. म्हणून हे सगळा हा वारकरी समाजच देखील जातोय पांढऱ्या ड्रेसात ना, आषाढी ते एकादशीला भिक्षूंना आपल्या गावात नगरात बोलावून तीन तीन चार चार महिन्याचा वर्षावासासाठी. ते आपलंच ठिकाण, कारण ते पौंडरिक हे नावच महाधम्मरक्षित या अरहंत स्थवीर भिक्षूंनी दिलेलं नाव आहे. पहिल्यांदा त्या चंद्रभागा नदीच्या काठावर पहिल्यांदा विहार बांधलं गेलं, मूर्तीची प्रतिष्ठापना केली गेली. जो टोप दिसतो तो टोप देखील महाधम्मरक्षित हा अरहंत स्थवीर भिक्षू त्यांनी इथून युरोपमधून, जिथून यवनमधून आणलाय, ग्रीकमधून आणलेला टोप आहे तो, असा उल्लेख महा महावंश या ग्रंथामध्ये पृष्ठ एकशे म्हणजे पृष्ठ एकशे त्र्याऐंशी बघा, तुम्हाला हा ग्रंथ मिळेल. या ग्रंथात हे पुरावे आहेत की पौंडरिक हे नावच त्या नगरीला नाव दिलं आणि ती नगरी मग पुढे पुढे वाढली. एकूण चौऱ्याऐंशी हजार महास्तूपांपैकी ते एक स्तूप बुद्धांचा आहे, हे मी सिद्ध करून देईल असं बाबासाहेब बोलले. त्यामुळे आम्ही सिद्ध करण्यासाठी चाललो. दहा वर्ष, दहा दशक उलटलं आमचं, दहा वर्ष झाली सातत्यानं जात आहोत. ते मंदिर मागण्यासाठी मागणी नाही केली आम्ही.
ते हे सगळे ते जात आहेत जे लोक, ते भक्त कोणाचे होते, कोण भक्त तो पंढरीनाथ कोण होता, हं तो पंढरीनाथ, पंढरी काया ही पंढरी काया ही विठ्ठल पंढ ज्यांची काया बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजनांनी परिपूर्ण आहे, तोच पंढरपूरचा विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणी नसून भगवान बुद्ध आहे. ते विहारच बुद्धाचं हे सिद्ध करण्यासाठी जात आहोत. त्यामुळं पुन्हा पुन्हा हा सगळा ब्राह्मणेतर समाज जो एकेकाळचा नागवंशी लोक हे लोक होते, बुद्धिस्ट होते, ते कथन करण्यासाठी हा जागृतीचा विस्तव तेवत ठेवण्यासाठी आपण या बावीस तारखेला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभापासून प्रवास करणार आहोत. तेरा तारखेला बारा तारखेला सायंकाळी वाखरीला मुक्काम करणार आहोत आणि वाखरीला सगळ्याचा जत्था मोठा जत्था घेऊन पंढरपूरच्या मंदिराला, मंदिरात जे स्तूप होतं आणि तिथे मागच्या वर्षी जे अवलोकितेश्वराची मूर्ती मिळाली लोक त्यांना तर विष्णूचा अवतार म्हणून मानूनच टाकतात, बुद्धाला विष्णूचा अवतार मानतात तसं ते अवलोकितेश्वराची मूर्ती. त्यामुळे पुरातत्व खात्याचे शास्त्रज्ञांना सगळं माहिती आहे, पण तेरी बी चुप नाही मेरी बी चुप, काय करणार. म्हणजे वारकरी पहिल्यांदा केस जिंकले, आता तर सरकारी आपली मुलं अनुसूचित जाती जमातीची त्या दानपेटीजवळ आहेत. पण झालं काय की या डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी या माजी खासदारांनी बीजेपीच्या मुंबईच्या हायकोर्टात त्यांनी केस टाकली, हे मंदिर वारकऱ्यांच्या हातात असायला नको, बडव्यांच्या हातात द्या म्हणून अशी मागणी केली. बघा, त्यामुळं हे जागरूकता येण्यासाठी, अरे बाबा हे तुम्ही सगळे वारकरी म्हणता ते बुद्धिस्ट होते, तुम्ही जे भजनं म्हणताय तुम्ही त्या अर्थच समजून गेले ना, तुम्ही टाळकुटत बसले, ते सगळं आध्यात्मिक अर्थ कोण कोण समज कोण समजावून सांगणार आहे. त्यामुळे एकूणच हा इतिहास जागवण्यासाठी या संपूर्ण वारकऱ्यांचा हा नागवंशी लोक होते, पूर्वी बुद्धिस्ट होते, हे इतिहासातलं संपूर्ण शल्य करून त्यांना या इतिहासाची जाणीव करून देऊन हा संपूर्ण प्रपंच आज अकरावा वर्ष हे सुरू आहे. पुढे पुढे जोपर्यंत हे मी मेल्यानंतर हे परत सुरू राहणार आहे. हा जेव्हा हा जत्ताचा जत्ता धर्मांतराचा सोहळा वीस वर्षानंतर होईल है ना, तेव्हा हा जत्ता धर्मांतराचा सोहळा तुम्ही लवकर मरायचं नाही, म्हणजे तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी धम्मचक्र पवत्तन आहे ना, तो दिवस दोन दिवस दोन दिवसाच्या अगोदर तो मोठा जो सोहळा आपल्याला पंढरपूरला पाहायला मिळेल, वारकऱ्यांच्या धर्मांतराचा सोहळा. अशा रीतीनं ते पंढरपूर आहे ते सिद्ध होईल. सारे पंढरपूरचे हे सगळे लोक, हा सगळा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त समाज हे सगळे जागरूक होतील आणि पुन्हा आपल्या इतिहासाची ओळख करून पुन्हा घरवापसी, ओरिजिनल घरात घरवापसी पूर्ण होईल. तेव्हा हा सगळा प्रपंच संघटित करण्यासाठीचं हे या सामाजिक क्रांतीचं अभियान जे पुढे धम्मक्रांतीमध्ये बदलणार आहे. पुढे पुढे एक जानेवारीला दरवर्षीच भीमा कोरेगावला देखील धर्मांतराचे सोहळे परिपूर्ण होतील. हा दिवसेंदिवस वाढत जाणारी आता भीमा कोरेगावची गर्दी कोणी थांबवू शकणार नाही, ते दिवसेंदिवस वाढतच जाईल, जगाचंही ते एक केंद्र होईल. एक जानेवारीला जो हिंसेचा दिवस होता ना, हिंसेचा दिवस होता तो समतेच्या दिवसामध्ये, अहिंसेच्या दिवसामध्ये बदलेल. हम्म ज्यामुळं जीवितांना हानी होणार नाही, मनुष्याच्या रक्षणाचा दिवस उजळेल, मानव संरक्षणाचा. त्यामुळं हे मोठं वैभव एक जानेवारीला निर्माण होईल. वैमनस्याचं वातावरण समजून संपून तिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्यांची बीजं रुज रुजून जातील आणि माणूस खेळीमेळीनं राहावं लागेल, राहायला होईल. अशी ही जीवन पद्धती जी सगळ्यांना लाभदायी असणार आहे, ही जीवन पद्धती पूर्णत्वास नेण्यापर्यंतचा हा संपूर्ण सामाजिक क्रांतीच्या अभियानाचा हा संपूर्ण जो समयसारणी ती प्रदीर्घ काळ काळपर्यंत ती तेवतच राहत जाणार. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.